नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय सत्र परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन सत्र 2 इयत्ता 6वी विषय समाजशास्त्र प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 40 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ रिकाम्या जागा 12, गुण 6. इसवी सन 9वे शतक ते 18वे शतक या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात. 2. रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. 3. वजनमापांची प्रमाणित पद्धत टिंबटिंब यांनी सुरू केली. नंदराजांनी. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने श्रीलंकेस टिंबटिंब यांना पाठवले. महेंद्र व संघमित्रा. प्रत्येक गावचा स्थानिक कारभार टिंबटिंब करते. ग्रामपंचायत करते. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज टिंबटिंब पाहते. नगरपंचायत. ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा, गुण 5. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली? प्रत्येकी 1 गुण आहे. यामध्ये 5 उपप्रश्न दिलेले आहेत. उत्तर पहा. अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली परिषद झाली. 2. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे कोणते? या प्रश्नाचं उत्तर पहा. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे कुशाण राजे होते. तिसरा प्रश्न, प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी करा. या प्रश्नाचं उत्तर पहा. नालंदा विद्यापीठ, तक्षशिला विद्यापीठ, विक्रमशील विद्यापीठ. चौथा प्रश्न, ग्रामपंचायत विविध कर का आकारते? गावात विविध योजना उपक्रम राबवण्यासाठी ग्रामपंचायतजवळ पैसा असणे करिता विविध कर आकारते. पाचवा प्रश्न, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ थोडक्यात उत्तरे लिहा, गुण 8 आहेत. पहिला प्रश्न, महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा, प्रत्येकी 2 गुण आहेत. उत्तरे सर्व प्रश्नांची लिहून दिलेली आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पल्लव राजाचा विस्तार महेंद्रवर्मन याने केला. महाबलीपुरम येथे प्रसिद्ध रथ मंदिर उभारले गेले. ही रथ मंदिरे अखंड पाषाणात कोरलेली आहेत. दुसरा प्रश्न, सम्राट अशोकाने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय का घेतला? कारण उत्तर पहा. कलिंग युद्धातील रक्तपात पाहून सम्राट अशोकाने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. 3. महानगरपालिकेच्या विविध समित्यांची नावे लिहा. या प्रश्नाचं उत्तर पहा. वेगवेगळ्या समित्या असतात महानगरपालिकेमध्ये. शिक्षण समिती, आरोग्य समिती, परिवहन समिती, विशेष समिती. चौथा प्रश्न, पंचायत समितीची कामे कोणती आहेत ते लिहा. या प्रश्नाचं उत्तर पहा. पंचायत समितीची कामे.
जिल्हा परिषदचे कामे व विकास कार्यक्रम पंचायत समिती आपल्या स्तरावर राबवते. देखभाल करणे, दुरुस्ती करणे, देखरेख ठेवणे असे उपक्रम राबवते. ब प्रश्न, टिपा लिहा, गुण 6. सरपंच. ग्रामपंचायतीची निवडणूक दर 5 वर्षांनी होते. निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एकाची सरपंच म्हणून निवड करतात. दुसरी टीप पहा, संगम साहित्य. या प्रश्नाचं उत्तर आहे, संगम म्हणजे विद्वान साहित्यिकांच्या सभा. या सभांमध्ये संकलित झालेले साहित्य संगम साहित्य म्हणून ओळखले जाते. तिसरी टीप, मगध साम्राज्याचा उदय. मगध साम्राज्याचा संस्थापक बिंबिसार राजा होता. मगध हे प्राचीन भारतातील एक बलाढ्य राज्य व 16 महाजनपदांपैकी होते. याच्या सीमा आजच्या भारतातील बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश आणि नेपाळच्या भागापर्यंत पसरल्या आहेत. जरासंध राजा येथे झाला. पुढील प्रश्न, महासागरातून मानव कोणकोणत्या गोष्टी मिळवतो? पहा प्रश्नाचं उत्तर. भूगोल विषयावर आधारित प्रश्न आहे. महासागरातून मानवाला खनिज तेल, मासे, मीठ आणि शोभेच्या वस्तू तयार करण्यासाठी शंख शिंपले मिळते. 2. ऊर्जा साधनाची गरज काय? पहा या प्रश्नाचं उत्तर. स्वयंपाकासाठी, पाणी गरम करण्यासाठी, विविध उद्योगांसाठी ऊर्जा साधनांची गरज आहे. 3. उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने कोणते व्यवसाय आढळतात? या प्रश्नाचं उत्तर पहा. उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. ब थोडक्यात उत्तर लिहा, गुण 6. त्यातील पहिला, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत का नाहीत? प्रत्येकी 2 गुण आहेत या प्रश्नाला. उत्तर पहा. चतुर्थक व्यवसायातील सेवा या सर्वसामान्य स्वरूपाच्या नसतात. चतुर्थक व्यवसाय सेवा केवळ विशेष प्रावीण्य प्राप्त व्यक्तींकडून पुरवल्या जातात, त्यामुळे या सेवा सर्वत्र दिसत नाहीत. 2. मानव कोणते ऊर्जा साधन सर्वाधिक वापरतो? त्याचे कारण काय असेल? उत्तर, मानव कोळसा हे ऊर्जा साधन सर्वाधिक वापरतो, कारण तो स्वस्त, वापरण्यास सोपा आणि सर्वत्र उपलब्ध असतो. पुढील प्रश्न तिसरा, खनिजांचे उपयोग लिहा. 2 गुणांसाठीच हा प्रश्न आहे. खनिजांचे उपयोग पहा. विविध प्रकारचे धातू तयार करण्यासाठी उपयोग होतो. अधातू खनिजांचा उपयोग विविध रसायने तयार करण्यासाठी होतो, तर रसायनांपासून औषधे तयार होतात. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा, गुण 6. त्यातील पहिला प्रश्न, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. प्रत्येकी 2 गुण आहेत. पहिल्याचं कारण पहा.
सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायात कमी विशेष प्रावीण्याची गरज असते. उदाहरणार्थ लाकूडतोड या व्यवसायातील व्यक्तींना कमी उत्पन्न मिळते, तर याउलट चतुर्थक व्यवसायातील सेवा विशेष प्रावीण्यासह असतात. त्यात संशोधक, वैद्यकीय सेवा यांचा समावेश होतो, त्यामुळे त्यांना खूप उत्पन्न मिळते. यानंतर दुसरा प्रश्न आहे, जलमार्गाने वाहतूक करणे किफायतशीर ठरते. या प्रश्नाचं उत्तर पहा. जलमार्गाने मोठ्या प्रमाणात अवजड वस्तूंची मालवाहतूक करता येते. सागरी प्रवाहांना अनुसरून जलवाहतूक केल्याने जहाजांचा वेळ नैसर्गिकरित्या वाढून इंधन व वेळेची बचत होते. म्हणून जलमार्गाने वाहतूक करणे किफायतशीर ठरते. 3. नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करणे गरजेचे आहे. उत्तर, लोकसंख्या वाढ आणि मानवाचा हव्यास यामुळे नैसर्गिक संसाधनाच्या वापराचा अतिरेक होतो. त्यामुळे निसर्गाचा समतोल ढासळतो. याशिवाय काही संसाधने ही मर्यादित स्वरूपात आहेत, कालांतराने ती संपतील. म्हणून नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता सहावीची समाजशास्त्र या विषयाची संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन तुम्हाला उपलब्ध होतील.